आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर यावर्षी 10 जून 2025ला मंगळवारी वटपौर्णिमा हा सण आलेला आहे. वटपौर्णिमा हा सण सौभाग्याचा सण म्हणून ओळखला जातो. प्रत्येक सवाशीण महिला या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, त्याच्या उत्तम प्रगतीसाठी, आरोग्यासाठी वटपौर्णिमेचे व्रत करत असते. मनोभावे वडाचे पूजन करत असते. वडाचे झाड ज्याप्रमाणे दीर्घायुष्य असते, अनेक वर्ष ते जगते, त्याप्रमाणे आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावे ही त्यामागची संकल्पना आहे, ते कारण आहे. त्यामुळे बघा, प्रत्येक स्त्री आपल्या पतीसाठी हे व्रत मनोभावे करत असते. आता प्रत्येक सणाला विशिष्ट रंगाचं विशिष्ट महत्त्व असतं. रंग जे असतात तर त्या रंगांचा आपल्या प्रगतीवर, आपल्या नशिबावर कुठेतरी काही ना काहीतरी परिणाम हा होत असतो. त्यामुळे बघा, विशिष्ट तिथी दिवशी विशिष्ट रंग आपल्या अंगावर परिधान करणे हे खूप महत्त्वाचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत की महिलांनी या दिवशी कोणत्या रंगाची साडी ही आवर्जून नेसली पाहिजे, त्याचे शुभ परिणाम काय असतात, त्याचबरोबर तुम्ही इतर कोणते रंग या दिवशी परिधान करू शकता आणि बांगड्या ज्या असतात तर त्या कोणत्या रंगाच्या बांगड्या या दिवशी म्हणजेच वटपौर्णिमे दिवशी प्रत्येक महिलेने हातामध्ये घातल्या पाहिजेत, हे मी तुम्हाला सांगणार आहे. दागिने जे आहेत तर ते देखील आपल्याला घालायचे आहेत आणि दागिन्यांमध्ये कोणते दागिने हे खूप महत्त्वाचे आहेत. वटपौर्णिमे दिवशी प्रत्येक महिलेने हे जे दागिने आहेत मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे ते आवर्जून तुम्ही घालायचे आहेत. जरी तुम्ही इतर दिवशी हे दागिने घालत नसाल तरी देखील वटपौर्णिमे दिवशी न विसरता हे दागिने जे आहे ते तुम्ही घालायचे आहेत. न विसरता बांगड्यांचा रंग मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी परिधान केल्यावर आपल्याला त्याचं शुभफळ प्राप्त होतं हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे बघा, नक्कीच तुम्ही या रंगाची साडी परिधान करा. ज्या रंगाच्या बांगड्या मी सांगते त्या नक्की तुम्ही घाला, कारण काही रंग जे असतात त्या विशिष्ट तिथीला जर आपण अंगावर परिधान केले तर त्याचे अनेक शुभ लाभ आपल्याला मिळत असतात. आता ज्याप्रमाणे काही रंग परिधान करणं अत्यंत शुभ मानलं जातं, त्याचप्रमाणे अशा विशिष्ट तिथी दिवशी तुम्ही जे 2-3 कलर आहेत ते परिधान करायचे नाहीत. कारण बघा, जेव्हा आपण असे चुकीचे रंग अंगावर परिधान करत असतो अशा विशिष्ट तिथी दिवशी, तर आपल्याला भविष्यामध्ये याचे काहीतरी दुष्परिणाम भोगावे लागतात, हे लक्षात घ्या. कुठे ना कुठेतरी आपल्या ग्रहांवर त्याचा परिणाम होत असतो. आणि बघा, असे चुकीचे जेव्हा कलर, रंग आपण विशिष्ट तिथीं दिवशी अंगावर परिधान करतो तेव्हा नक्कीच याचे उलट परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. तर असे रंग देखील कोणते आहेत जे आपल्याला परिधान करायचे नाही आहेत या दिवशी, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिल्यांदा बघूयात की वटपौर्णिमे दिवशी म्हणजेच 10 जून 2025ला मंगळवारी वटपौर्णिमा आहे. तर कशा प्रकारे हा सण आपल्याला साजरा करायचा आहे आणि कोणता रंग महिलांनी या दिवशी आवर्जून परिधान करायचा आहे. तर बघा, हा महिलांचा सण आहे, त्यामुळे या दिवशी साज शृंगाराला छान असं महत्त्व द्या. सकाळी लवकर उठून आपले केस देखील आपल्याला पाण्याने स्वच्छ करून घ्यायचे आहेत, केसावरून पाणी घ्यायचं आहे. आता वटपौर्णिमे दिवशी एखादा सुंदर असा छान ड्रेस किंवा साडी परिधान करायची आहे. शक्यतो तुम्ही साडी नेसा, ते शक्य नसेल, घरामध्ये काम करताना ते तुम्हाला अवघड जात असेल तर तुम्ही एखादा छानसा ड्रेस घालायचा आहे. पण रंग तुम्हाला मी आता सांगते. तर बघा, वटपौर्णिमे दिवशी तुम्ही शक्यतो हिरव्या रंगाचे, पिवळ्या रंगाचे किंवा मग लाल रंगाचा जो ड्रेस किंवा साडी आहे ती नेसण्याची किंवा परिधान करण्याचा प्रयत्न करा. या दिवशी बघा पौर्णिमा असते, त्यामुळे जेव्हा तुम्ही पिवळा रंग परिधान करता तेव्हा तुमचा गुरुग्रह जो आहे तो बलवान होतो. आर्थिक परिस्थिती जी काही तुमची बिघडलेली आहे किंवा तुम्हाला पैशाच्या अडचणी येत आहेत त्या दूर होतात आणि आपला गुरुग्रह जो आहे तो प्रबळ होतो. त्यामुळे पिवळी साडी तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून नेसू शकता. दुसरा रंग म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग हा देखील सौभाग्याचा रंग समजला जातो आणि सवाष्णींनी हिरवा रंग परिधान करण्याला विशेष महत्त्व देण्यात आलेलं आहे. यामुळे आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते आणि सुखसमृद्धी लाभते. तिसरा जो रंग आहे तो म्हणजे लाल कलर. लाल रंग जो असतो तो माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असा रंग आहे. यामुळे बघा लाल रंग देखील तुम्ही या दिवशी परिधान करू शकता. याशिवाय तुम्ही नारंगी कलर किंवा गुलाबी कलर हा देखील परिधान करू शकता. या रंगाची तुम्ही साडी किंवा कपडे जे असतात किंवा ड्रेस असतात तर ते परिधान करू शकतात. आता या दिवशी आपल्याला कुठले रंग परिधान करायचे नाहीत हे आपण बघूया. बघा, काही जे रंग असतात तर ते नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये तयार करतात. त्यामुळे विशेष करून अशा सणांदिवशी सौभाग्यवती महिलांनी हे रंग परिधान करायचे नाहीत.
या दिवशी काळा रंग, पांढरा रंग किंवा अगदी गडद निळा रंग जो असतो त्याला आपण नेव्ही ब्ल्यू कलर म्हणतो, तर अशा रंगाचे कपडे किंवा साडी परिधान करायची नाही. साडीमध्ये थोडीशी निळ्या रंगाची किंवा मग काळ्या रंगाची, पांढऱ्या रंगाची थोडीशी छटा असेल तर काहीही हरकत नाही, तुम्ही ती साडी नेसू शकता. पण अगदी पूर्णच काळी, अगदीच गडद निळी किंवा पांढरी साडी आहे तर अशामध्ये ती साडी नेसून तुम्ही वडाचं पूजन करायला जाऊ नका. मी जे शुभ रंग सांगितलेले आहेत तर त्या शुभ रंगांपैकी तुम्ही कोणताही रंग परिधान करू शकता. आणि अजून एक कलर तुम्हाला सांगायचा राहिला तो म्हणजे सोनेरी कलर देखील तुम्ही या दिवशी वडाचं पूजन करताना त्या रंगाची साडी किंवा एखादा छानसा ड्रेस घालू शकता, साडी परिधान करू शकता. आता बघूयात कोणत्या रंगाच्या बांगड्या महिलांनी या दिवशी अवश्य घालायच्या आहेत. तर बघा, तशा तर तुम्ही कोणत्याही रंगाच्या बांगड्या ज्या तुमच्या साडीला, ड्रेसला सूट होतील, मॅच होतील अशाप्रमाणे घालू शकता. पण शक्यतो महिलांनी, सवाशीण महिलांनी वटपौर्णिमे दिवशी हातामध्ये हिरव्या काचेच्या बांगड्या ज्या असतात त्या आवर्जून घाला. अगदी तुम्ही थोड्याशा घाला बांगड्या, पण आवर्जून तुम्ही हिरव्या काचेच्या बांगड्या दोन्ही हातांमध्ये घालायच्या आहेत. याशिवाय तुमच्याकडे जर सोन्याच्या बांगड्या असतील तर त्या देखील तुम्ही या दिवशी हातामध्ये घालू शकता किंवा सोनेरी कलरच्या बांगड्या घालण्याला देखील खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे बघा, हिरव्या कलरच्या सोनेरी रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या तुम्ही या दिवशी घालू शकता. जरी तुमच्याकडे सोन्याच्या बांगड्या नसतील तरी देखील काही हरकत नाही, तुम्ही बेंटेक्सच्या ज्या असतात सोनेरी रंगाच्या बांगड्या त्या घालू शकता. हिरव्या काचेच्या बांगड्या आणि त्याचबरोबर अशा प्रकारे सोनेरी रंगाच्या बांगड्या नक्की या दिवशी घाला तुम्ही. हिरव्या काचेच्या बांगड्यांना जास्त महत्त्व आहे आणि सोनेरी बांगड्यांना देखील तेवढंच महत्त्व आहे. आता बघूया की वटपौर्णिमे दिवशी सवाशीण महिलांनी कोणते दागिने न विसरता घालायचे आहेत. तसे तर आपण हे दागिने सौभाग्यवती स्त्रियांनी रोज घातले पाहिजेत, पण जर तुम्हाला सवय नसेल किंवा तुम्ही काही कारणांमुळे हे दागिने रोज घालत नसाल तर वटपौर्णिमे दिवशी अवश्य हे दागिने नक्की तुम्ही घालायचे आहेत. तर ते दागिने आहे, पहिली गोष्ट म्हणजे मंगळसूत्र. जे तुमचं सोन्याचं मंगळसूत्र असेल तर ते तुम्ही गळ्यामध्ये घालायचं आहे. सोन्याचं नसेल, कोणतंही असेल तुमच्याकडे ते या दिवशी घालायचं आहे गळ्यामध्ये. त्याचबरोबर हातामध्ये हिरव्या किंवा सोनेरी बांगड्या आणि चांदीची जी जोडवी असते ती अवश्य पायामध्ये आपल्या घालायची आहे. कानामध्ये जे काही कानातले आहेत, सोन्याचे असू द्यात किंवा कोणतेही तुमच्या आवडीचे असू द्यात, ते नक्की या दिवशी घालायचे आहेत. लक्षात आलं असेल तुम्हाला. पहिली जी गोष्ट आहे म्हणजे दागिना आहे ती म्हणजे मंगळसूत्र. भले ते खरं असू देत किंवा मग तुम्हाला आवडणारं कोणतंही असू देत, बेंटेक्समध्ये असू देत, ते घाला. गळ्यामध्ये घालायचं आहे. कानातले जे असतील सोन्याचे किंवा तुमच्या आवडीचे कोणतेही ते घालायचे आहेत. जोडवी, चांदीची जोडवी अवश्य या दिवशी घालायची आहे पायामध्ये. आणि त्याचबरोबर बांगड्या आपल्याला या दिवशी न विसरता घालायच्या आहेत. या दिवशी कपाळाला गंध, टिकली किंवा मग कुंकू अवश्य लावायचा आहे. केसामध्ये गजरा, फूल काहीतरी माळायचं आहे आणि छान असा साज शृंगार आपल्याला जमेल तसा करायचा आहे. या दिवशी छान राहायचं आहे. तसं तर प्रत्येक दिवशीच आपण छान राहिलं पाहिजे, पण हा विशेष दिवस आहे प्रत्येक सौभाग्यवती महिलेसाठी. त्यामुळे बघा या विशेष सणाचं विशेष महत्त्व आहे आणि सौभाग्याचा हा सण आहे. त्यामुळे बघा प्रत्येक महिलेने या दिवशी छान आणि साजशृंगार करायचा आहे. आणि एक चूक कोणत्याही महिलेने करायची नाही, बऱ्याच वेळेला ती आपल्या हातून घडते, ते म्हणजे आपले स्वतःचे दागिने जे आहेत ते कोणाला परिधान करायला देऊ नका. इतर दिवशी पण द्यायचे नसतात आणि विशेष करून वटपौर्णिमे दिवशी आपले सौभाग्याचे अलंकार जे असतात, मंगळसूत्र म्हणा किंवा जोडवी, हे तुम्ही कोणालाच घालायला द्यायचे नाहीत, हे लक्षात ठेवा. तुम्ही भेट म्हणून जोडवी एखाद्या महिलेला देऊ शकता, पण तुम्ही वापरलेले अलंकार जे असतात ते आपल्याला दुसऱ्यांना चुकूनही द्यायचे नाहीत, हे लक्षात ठेवा. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सर्वांना ही उपयुक्त माहिती समजेल.